नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नेहमीप्रमाणे आज आलेले जे काही जीआर असणार आहेत, म्हणजेच की एक डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आलेले जे काही सर्व जीआर असणार आहेत ते सर्व जीआर हेडलाईन्स हे आपण एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन जीआर तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ लागला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. नेमकी कुठल्या कुठल्या विभागाचे जीआर आले आहेत हे सर्व आपण जाणून घेऊयात. आजच्या डेटमधील सर्वात पहिला जो काही जीआर आहे आपण या ठिकाणी पाहू शकता. विभागाचे नाव अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग यातर्फे हा जीआर शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी शीर्षक पाहू शकता त्याबद्दलचे अधिसंख्य पद निर्माण करण्याबाबत श्री अजित शंकर कदम शिधा वाटप निरीक्षक शुद्धीपत्रक जीआर दिनांक एक बारा दोन हजार पंचवीस. म्हणजेच मित्रांनो आजच आलेला हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जीआर आहे. चला तर यानंतरील जीआर आपण पाहूयात. विभागाचे नाव सामान्य प्रशासन विभाग, शीर्षक आहे कक्ष अधिकारी विभागीय परीक्षा सन दोन हजार पंचवीसच्या आयोजनाबाबत जीआर दिनांक एक बारा दोन हजार पंचवीस. मित्रांनो, व्हिडिओमध्ये समोर जाण्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपण हे जे काही सर्व जीआर हे जे काही पाहत आहोत याबद्दलचे जे काही सविस्तर पीडीएफ असणार आहेत त्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. चला तर यानंतर जीआर आपण पाहूयात. यानंतरचा जीआर हा विभागाचे नाव या ठिकाणी पाहू शकता, सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फेचा हा जीआर शासन निर्णय आहे. आपण या ठिकाणी त्याबद्दलचे शीर्षक पाहू शकता की सार्वजनिक आरोग्य संस्थांच्या बांधकामासाठी हुडको या वित्तीय संस्थेकडून प्राप्त झालेल्या कर्जाची परतफेड करण्याबाबत जीआर दिनांक एक बारा दोन हजार पंचवीस. मित्रांनो, तुम्हाला मी सांगू इच्छितो की हा जो काही जीआर आहे याबद्दलची सविस्तर अपडेट आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिले आहे, त्याबद्दलची जी काही लिंक असणार आहे ती आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तसेच तुम्ही आपल्या चॅनलला व्हिजिट करूनही तो व्हिडिओ पाहू शकता. चला तर यानंतरील जीआर आपण पाहूयात. यानंतरचा जीआर विभागाचे नाव सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे सार्वजनिक आरोग्य विभागाकरिता न्यायालयीन प्रकरणाच्या अनुषंगाने वेब आधारित प्रणाली राबविण्याबाबत जीआर दिनांक एक बारा दोन हजार पंचवीस. विभागाचे नाव सार्वजनिक बांधकाम विभाग, शीर्षक मुख्य अभियंता सार्वजनिक बांधकाम प्रादेशिक विभाग मुंबई यांच्या आधिपत्याखालील कार्यालयाअंतर्गत कार्यरत असलेल्या श्रीमती वंदना शरद रूपवते वरिष्ठ लिपिक यांच्यासाठी निर्माण करण्यात आलेल्या अधिसंख्य पदास मुदतवाढ देण्याबाबत. विभागाचे नाव महसूल व वन विभाग, शीर्षक आहे अवैध विलंबित जन्म मृत्यू नोंदी रद्द करून प्रमाणपत्र परत मिळवण्याबाबतची कार्यपद्धती व कालबद्ध कार्यक्रम मार्गदर्शक सूचना जीआर दिनांक एक बारा दोन हजार पंचवीस. मित्रांनो, हाही अत्यंत महत्त्वाचा जीआर आहे आणि याबद्दलची जी काही सविस्तर पीडीएफ आहे ती व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि हा जो काही जीआर आहे मित्रांनो, उद्या सकाळी आपण याबद्दलची सविस्तर अपडेटही पाहणार आहोत. चला तर यानंतरील जीआर आपण पाहूयात.
यानंतरील जी आर विभागाचे नाव या ठिकाणी पाहू शकता, महसूल व वन विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे केंद्र शासन पुरस्कृत वन वनवा प्रतिबंध व व्यवस्थापन योजना अंतर्गत सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस मधील पहिला हप्ता मंजूर करण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर हा एक बारा दोन हजार पंचवीस म्हणजे की आज आलेला हा अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. चला तर यानंतरील शासन निर्णय आपण पाहूयात. विभागाचे नाव महसूल व वन विभाग, शीर्षक आहे केंद्र पुरस्कृत योजना दोन हजार पंचवीस ते सव्वीस या व्याघ्र प्रकल्प या केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत सर्वसाधारण घटकांकरिता निधी वितरित करण्याबाबत. विभागाचे नाव या ठिकाणी पाहू शकता की महसूल व वन विभाग यातर्फेचाच हाही जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. आपण या ठिकाणी शीर्षक पाहू शकता केंद्र पुरस्कृत योजना सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस व्याघ्र प्रकल्प या केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत अनुसूचित जाती उपाययोजना घटकांतर्गत निधी वितरित करण्याबाबत केंद्र चा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर शासन निर्णय आहे मित्रांनो. चला तर यानंतरील जी आर आपण पाहूयात. यानंतरील जी आर या ठिकाणी पाहू शकता, विभागाचे नाव महसूल व वन विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे केंद्र पुरस्कृत योजना सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस व्याघ्र व हत्ती प्रकल्प या केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत कोल्हापूर वन वृत्तातील वन्य हत्तीमुळे होणाऱ्या नुकसानीच्या अनुषंगाने करावयाच्या उपाययोजनांकरिता निधी वितरित करण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर शासन निर्णय आहे मित्रांनो. हाही जी आर मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता, विभागाचे नाव महसूल व वन विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षकही या ठिकाणी पाहू शकता की केंद्र पुरस्कृत योजना सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस व्याघ्र व हत्ती प्रकल्प या केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत कोल्हापूर वनवृत्तातील वन्य हत्तीमुळे होणाऱ्या नुकसानीच्या अनुषंगाने करावयाच्या उपाययोजनांकरिता निधी वितरित करण्याबद्दलचाच हाही जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. चला तर यानंतरील शासन निर्णय जी आर आपण पाहूयात. यानंतरचा जी आर या ठिकाणी पाहू शकता, विभागाचे नाव ग्राम विकास विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे महाराष्ट्र विकास सेवा गट ब संवर्गातील सहाय्यक गट विकास अधिकाऱ्यांची दिनांक एक एक दोन हजार पंचवीस अखेरची अंतिम ज्येष्ठता सूची जी आर दिनांक एक बारा दोन हजार पंचवीस. विभागाचे नाव सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, शीर्षक आहे केंद्र पुरस्कृत राष्ट्रीय कुटुंब लाभ योजनेचे सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षाकरिता अनुदानाचे पी एफ एम एस प्रणालीवर वितरण करण्याबाबत. यानंतरचा जी आर शासन निर्णय हा आपण या ठिकाणी पाहू शकता. विभागाचे नाव सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे अनुसूचित जाती प्रवर्गातील विद्यार्थ्यांचे सन दोन हजार अठरा ते एकोणावीस ते दोन हजार तेवीस ते चोवीस या कालावधीतील शिष्यवृत्ती फ्रीशिप योजनेअंतर्गत प्रलंबित अर्ज निकाली काढण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे मित्रांनो. आणि याबद्दलची जी काही सविस्तर पी डी एफ असणार आहे मित्रांनो या जी आरची, ती आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. चला तर यानंतरील जी आर आपण पाहूयात.
यानंतरील जी आर या ठिकाणी पाहू शकता, विभागाचे नाव सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे अंशतः ठाणबंद पद्धतीने लाभार्थ्यांना एकशे एक शेळी गटाचे वाटप कार्यक्रम या योजनेकरिता सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरित करण्याबाबत. याबाबतचे जे काही लेखा शीर्षक आहे ते म्हणजे की चोवीस शून्य तीन डी सातशे एकोणपन्नास असे आहे. चला तर यानंतरील जी आर शासन निर्णय आपण पाहूयात. यानंतरचा जी आर या ठिकाणी पाहू शकता की विभागाचे नाव गृह विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे विशेष केंद्रीय सहाय्य म्हणजेच की स्पेशल सेंटर असिस्टन्स या योजनेकरिता एस एन ए स्पर्श या प्रणाली अंतर्गत single nodal agency S N A या नियंत्रक अधिकारी कंट्रोलिंग ऑफिसर म्हणून घोषित करण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की विशेष केंद्रीय सहाय्य म्हणजेच की स्पेशल सेंटर असिस्टंट या योजनेअंतर्गत जे काही एस एन ए स्पर्श प्रणाली जी काही आहे या अंतर्गत सिंगल नोडल एजन्सी म्हणजेच की एस एन ए या नियंत्रक अधिकारी म्हणजेच की कंट्रोलिंग ऑफिसर म्हणून घोषित करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. मित्रांनो आजच्या डेटमधील जे काही सर्व जी आर हे जे काही आले होते या सर्वचे सर्व जी आर हेडलाईन्स हे आपण आतापर्यंतच्या पाहिल्या आहेत आणि याबद्दलची जे याबद्दलचे जे काही नवीन अपडेट येत राहतील त्या नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन जी आर तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि मित्रांनो आपण हे जे काही सर्वचे सर्व जी आर हेडलाईन्स या जे काही पाहिले आहेत याबद्दलचे जे काही सविस्तर पी डी एफ आहेत त्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, ते तुम्ही डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असेच न असेच नवीन अपडेटेड जी आर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.